बघू शकता, बहिणीना उजराला जाऊन मतदानाचा हक्क बजावले आणि इथे येऊन आता बसले आता जेवायला द्यायला.
जेडीवारीला उन्हान तापल्या.
म्हणून तापले ना म्हणून.
मम्मी कुठे गेली? चालली.
मम्मी मम्मीच्या कामाला चालली. गाईज, बघू शकता, बघ बघ कशी मला मारायला आली. बघ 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 बघ, मारतो बघ, माझी चिमटा येतो बघ. चहा प्यायला आले. हिला मी फक्त एकच गोष्ट सांगले की मशेरी सोड, मी तुला हे आणून देतो. मशेरी सोडत नाही. तर काहीच मत देऊन आलो मी मस्तपैकी. दाखवतो आता तुम्हाला घरी गेल्यावर. मग इथं दाखवतो, थांबा. पहिला मोबाईल फ्लिप करतो. हे बघा, दिसतं का? डेंजर एकदम. पोचलो आम्ही आता. मस्त पालखी सजवतो बघा नाना इथं. आता ऑर्किडची फुलं आहेत सर्व आणि गुलाबाची, दोन प्रकारची ऑर्किडची आहेत आणि गुलाबाची. अजून इकडे सजवायचं सामान बाकी आहे, बघू शकता. मस्तपैकी पोचलोय आणि आता इथं काहीतरी विंचू भेटलेला, विंचू भेटलेला काहीतरी इथं कुठं भेटलेला. तर आता बघू शकता, पालखीला मस्त लाइटिंग वगैरे चालू आहे. पूर्ण दमलेलो आहे आम्ही. आणि मस्त अशी रांगोळी सुद्धा काढली, ती सुद्धा दाखवतो. कवी आता लाइटिंग वेटिंग करतोय. हे बघा, सर्वजण आहेत पोरं आपली. बघ, कारले डोंगरावर मिरवते एकवीरा आई, करवली आई देवी palkhi sohala. आता आम्ही निघालो आणि पोरं आता सर्व एक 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 बाहेर येते. पालखी वगैरे झाला, विषय खूप झाला. चला आता मंदिर बंद करू. तर बघू शकता, काल ज्या कोकणात गेलेल्या गाड्या पुन्हा रिटर्न आल्या आणि पुन्हा आता ज्याच्या मालकाच्या घरी चालल्या. आणि हॅलो गाईज, Anil Salvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आता मस्तपैकी रेडी झालं आहे, नंतर जाऊ आपण मतदान करायला आणि सर्वांनी आवर्जून जाऊन मतदान करा. आपला एक मत खूप अमूल्य आहे. आता चालू आहे नाक्यावर, एक काम आहे तो करून येतो आणि दुपारी जाणार आहे. आत्ता गर्दी जाम आहे. मतदान म्हणजे ज्या बूथवर माझा नंबर आहे, म्हणजे सर्वांचा, आमच्या फॅमिलीचा, तिथं जाम गर्दी आहे. कारण की जेवढी पण सकाळी कामाला जाणार होती, काही काहींना सुट्ट्या पण नाहीत अजूनही. तर बघूया, दाखवेन तुम्हाला नंतर गेल्यावर तिकडे मतदान केंद्रावर. आपलं काम आहे पहिलं करून घेऊ. आणि आमच्या इथं समोरच पुण्यतिथी आहे, तिकडे पण जायचं आहे, पण तिथलं मी शूट वगैरे काय करणार नाही. आता तिथं भजन कीर्तन चालू आहे. चला, मस्त रेडी झाले. आता चाललोय मतदान करायला. मी, मम्मी आणि धीरज जाऊन पटापट मतदान करून येतो. म्हणजे आपला हक्क आपण बजावून यायचा. निवडून येतील ते येतील, त्याची आपल्याला काय घेणं, आपली जबाबदारी आपण पार पाडायची. तर चला जाऊ. बघू शकता, बहिणीना उजराला जाऊन मतदानाचा हक्क बजावले आणि इथे येऊन आता बसले आता जेवायला द्यायला.
उन्हान तापल्या. मम्मी कुठे चालली?
म्हणून तापले ना म्हणून.
मम्मी कुठे गेली? चालली.
मम्मी मम्मीच्या कामाला चालले.
हा.
इकडं नानी सुद्धा बसले, बघू शकता. नानीनी पण सकाळ सकाळ गेलेली मतदानाचा हक्क बजावायला. हे बघा आता मोबाईलमध्ये घुसले, दुसऱ्यांचे पण नावं काढून देते नानी. तर शेवटी कशी जाऊ दे आता, सांग बोलायचं होता माझ्या पुढच्या ब्लॉगमध्ये बोलवलेलं मी काहीतरी नानी होणार आहे भावी, समजून जा तुम्ही.
हो, मी ना काढून देत.
तर काहीच मत देऊन आलेलो मस्तपैकी. दाखवतो आता तुम्हाला घरी गेल्यावर, मग इथं दाखवतो थांबा. पहिला मोबाईल फ्लिप करतो. हे बघा दिसतं का, डेंजर एकदम. तर चला मस्तपैकी जाऊ घरात, जेवण करून घेऊ. आणि खूप साऱ्या लोकांनी व्हिडिओ काढले आतमध्ये आणि ती मॅडम मला बोलत होती तो व्हिडिओ म्हणजे मोबाईल स्विच ऑफ कर. माझा मी बोललो माझा पर्सनल मोबाईल आहे, मी काही व्हिडिओ वगैरे शूट करणार नाही. तर मला एक फोन यायचा आहे, त्या फोनसाठी मी थांबलेलो, पण तो अजून काही फोन आला नाही, कारण की उद्याची तयारी करायची आहे पालखीची आपल्या. तर बघूया आता काय काही तासच राहिलेत पालखीसाठी. आणि जेव्हा तुम्ही ब्लॉग बघणार त्या दिवसा palkhi निघलेली असेल गावातून, पूर्ण गावाला फेरी मारून. कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. नवीन असेल तर जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. हेच मस्त जेवण करून वगैरे झालेलं आहे. आता चाललो पुण्यतिथीमध्ये. आमच्या बाजूला आहेत त्यांचे बाबांचे प्रथम पुण्यस्मरण आहे, तर जाऊन येतो तिथं, पाया वगैरे पडून येतो. तिथं वगैरे ब्लॉग शूट करणार नाही, नंतर दाखवेलच तुम्हाला. चला कोणताही उशीर न करता जाऊ पटपट बघू. पोचलोय आता तिथून अक्षयच्या घरी. टी शर्ट वाटप चालू आहे, दाखवतो तुम्हाला. या हे बघ सगळी जण जमले. मस्तपैकी मीटिंग वगैरे झाली आहे. आता पालखीची तयारी सुद्धा चालू केली. आता सगळी जण चालले, आता palkhi घेऊन जातील करवली आईच्या मंदिरामध्ये, साफसफाई करतील मस्त धुवून वगैरे palkhi रात्री सजवतील, म्हणजे सकाळी लवकर palkhi काढायच्या. तर दाखवतो तुम्हाला तसं. आणि खाली आता इलेक्शनची गडबड सुद्धा झाली आता, ते चालू आहे त्यांचं. <laughs> तर आपण पण जाण्याचा प्रयत्न करू. बघू शकता बघा कसं बुथवर बसले आणि सर्वजण आणि सर्वांनी voting केले. पोचलो घरी आणि प्रणव संजय बघा घराला आग लागलीच ते बघा सगळं काढलंय. तर काय झालं पण
आग लावली आग.
आग लावलेली का लागलेली
काय माहित कोणाला माहित.
काय माहिती आहे, त्याला पण माहित नाही. आताच विजवले मस्त पाणी टाकून. गाईज बघू शकता, बघ बघ कशी मला मारायला आली. बघ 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 मारतो बघ, माझी चिमटा येतो बघ. चहा प्यायला आले. हिला मी फक्त एकच गोष्ट सांगले की मशेरी सोड, मी तुला हे आणून देतो. ती मशेरी सोडत नाही. बघ कशी पिसालते ते मशेरी बद्दल बोललो तर. बघ चहा घेतले मस्त पियाला बाहेर.
किती दोन लागतील की एकच?
आता आमच्या गावातील युवा ब्लॉगर नवनाथ पाटील हे सुद्धा आलेले आहेत. आता त्यांची रिक्षाचा ॲक्सिडेंट झाला होता गणपतीमध्ये, केस कापायला झाले, तर रिक्षा एकदम टकाटक बनवून आणले, दाखवतो तुम्हाला. आणि आता ते चाललं तर बघ, त्यांनी पण ब्लॉग चालू केले, समोरच आहे बघा, समोरच आहे ब्लॉग. अरे रिक्षा एकदम आमच्या गावातली रिक्षा म्हणजे ना एकदम टकाटक ठेवणारा माणूस म्हणजे नवनाथ पाटील. तर त्याच्या चॅनलला जाऊन जर सबस्क्राईब नसेल केलं तर जाऊन सबस्क्राईब करा. आता चालले केस कापायला. कुठे जायचं तुला?
काढली का?
कार्डिओ कुठं?
तो ब्लू डायमंड.
ब्लू डायमंड का जाण्याचे?
नाही, ब्लू डायमंड ज्याने कुठे टाकले खाली?
आपल्या दर्गा रोडला.
इथं.
हम नाना येतो का बघता विचारता, नाना पण चालले. पण तू इथं ब्लू डायमंड इथं चांदीच्या वाड्यात असेल ना?
इथं. हो हो हो.
तर नानाला पण केस कापायला जायचं, पण नाना गेला तर ठीक आहे. काहीच आता मस्त जातो, फ्रेश वगैरे होतो. आता voting चा टायमिंग तर संपलेला आहे, आपल्याला जायचं आता खरवली आईच्या मंदिरामध्ये. बघू आता palkhi वगैरे सजवला, रात्री येते समजा. आता साफसफाई करतील मंदिर वगैरे, आता कालोख दिसेल तुम्हाला. आता महेश नानांना मी जायचा प्रयत्न चालू आहे. तर चला फ्रेश बिश होऊन करून घेतो, मोबाईल थोडा चार्जिंग सुद्धा करतो, म्हणजे रात्रीच आपल्याला भेटेल. आणि सकाळी उद्या लवकर सुद्धा उठून जायचं आहे. आणि सकाळी आपल्याला काहीतरी 4 वाजता भरजी येईल, 6 वाजेपर्यंत पूजा करेल, तरी 5-6च्या दरम्यान आपल्याला पोचायला लागलं मंदिरामध्ये. तेव्हापासून आपण शूट करणार आहोत. बघूया कसं काय होतं. अमेझिंग एकदम बघायला भेटेल तुम्हाला या वर्षीची palkhi. आणि आपलेच बँड आहेत एकविरा बीट शेडगाव. तर चला भेटतो थोड्या वेळाने. तर आपल्याला जायचं होतं खरवली आईच्या मंदिरामध्ये, पण प्लॅन कॅन्सल झाला आहे, कामानिमित्त बाहेर जायला लागला. आता गेलेत का कोण माहीत नाही, आता काम चालू आहे म्हणून मी नाही जाऊ शकत. तर आता बघूया, तर एकदा जो काम आहे तो करून घेऊ. आणि मम्मीने सांगितलं सामान मम्मीला देऊ, त्याने नुसतं वाट लागली माझी. तर चला पटापट करून घेतो आणि मग गावात जातो तेव्हाच भेटतो तुम्हाला. तर गाईज मस्तपैकी आता चाललोय, palkhi सजवायला घेतले. मग अशी बोललो आपण खरवलीला जाऊ, तेव्हा गेली होती पोरं आणि काहीतरी रांगोळी वगैरे काढून झालेलं आहे. आता जाऊ आपण, तर बघू गावातच palkhi सजवणार आहेत मस्त. आणि मग त्याच्यावर पाणी वगैरे मारून सकाळी म्हणजे फ्रेश फ्रेश फुलं आताच आणलेत, तर काय सजवायला घेतले. आता किती सजवले मला पण नाही माहिती, जाऊ आपण तिकडे जाऊन तुम्हाला दाखवतो कसं काय सजवायचं ते. तर गाईज बघू शकता palkhi सजवायला म्हणजे सर्व मंडळी जमलेले इकडे. मस्त ऑर्किडची फुलं आहेत. आता किती 4-5च जण आहेत, जास्त पण नाही.
बुखार आहे, बुखार आहे, बुखार आहे, बुखार.
होय होय काय ए चल voting ला चल.
voting ला चल, voting ला. नको
बाबा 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 बाबा
या गाडीला तो फोटो.
पोचलो आम्ही आता. मस्त palkhi सजवतो बघा नाना इथं. आता ऑर्किडची फुलं आहेत सर्व आणि गुलाबाची, 2 प्रकारचे ऑर्किडचे आहेत आणि गुलाबाची.
किती लागलं?
अजून इकडे सजवायचं सामान बाकी आहे, बघू शकता.
काही सगळे भिजवलं वाटतं.
आणि पालखीचे अध्यक्ष विलास भोईर सुद्धा आलेले आहेत, उपाध्यक्ष रुपेश अलिमकर आणि आमच्या गावचे ग्रामस्थ मंडळ. आता palkhi आम्ही ठेवलं टेम्पोमध्ये मस्तपैकी. आता रिक्षामध्ये जाऊ आम्ही, ना तर मग पालखीमध्ये. हे रिक्षा घेता ना भरत? ठीक आहे चला आम्ही रिक्षामध्ये जातो. यांना आता palkhi पाठवतो आम्ही. आता खरवली देवी मंदिराची इथं ठेवू. हे क्रॉस करा ना थोडी, हे क्रॉस कर, क्रॉस कर, हे क्रॉस कर असे, हा क्रॉस कर, लागून नको देऊ, फिरव थोडी, हा क्रॉस कर, कर क्रॉस, हा बस बस,
तिथं
हा हा काय बोलशील आज? उद्या आपल्या गावातून palkhi निघणार आहे,
खूप मजा येईल,
खूप मजा जल्लोष करणार. हे नको राहून दे, पकडून ठेवा फक्त. गाईच पोचलो आता खरवली मंदिराच्या पायथ्याशी. आता चालू आहे वरती, palkhi वरती घेऊन गेली मस्तपैकी. palkhi गेली मागून वरती, वरच्या मध्यभागी. तर आता अक्षयने मी चालत चाललोय पायऱ्या चढत, आणि ही कोणतरी पोर आहेत वरती. तर बघूया आता मंदिरामध्ये कोण आहे. आता वाजले 9:30 रात्रीचं. मगासपासून मी तुम्हाला सांगितलं मंदिरामध्ये जायचं आहे जायचं आहे, पण वेळ नव्हता भेटत त्याच्यामुळे. आता जाऊ आम्ही वरती, palkhi मंदिरामध्ये ठेवू. मग सकाळी आपल्याला जे काही 4:30 वाजता, त्याच्या आधीच येतील सर्वजण, पण जी काही मंडळी आहे ती 4:30 वाजता येणार आहे. तर चला आता वरती गेल्यावरच भेटतो तुम्हाला. मस्तपैकी पोहोचलोय आणि आता इथं काहीतरी विंचू भेटलेला, विंचू भेटलेला काहीतरी इथं कुठं भेटलेला. तर आता बघू शकता पालखीला मस्त लायटिंग वगैरे चालू आहे.
याचं जागे
पूर्ण दमलेलो आहे आम्ही. आणि मस्त अशी रांगोळी सुद्धा काढली, ती सुद्धा दाखवतो. कवी आता लायटिंग बिटिंग करतोय. हे बघा सर्वजण आहेत पोरं आपली.
तुम्ही काम करता.
हे बघ कारले डोंगरावर मिरवते एकवीरा आई, खरवली आई देवी palkhi सोहळा, खरवली देवी शिरगाव ते आई एकवीरा देवस्थान palkhi सोहळा. तर गाईज मस्त आता झेंडा वगैरे बांधून झाले. आपण झेंडे आतमध्ये ठेवू. आईचं दर्शन नाही भेटणार आता, कारण की बंद झाले मंदिर पूर्ण. आणि रात्रीचे वाजले आता 11. निघालो किती वाजता ते तर गोष्ट तुम्हाला माहितीच आहे. तर चला झेंडे वगैरे ठेवू आणि मग भेटू. मस्तपैकी सर्व काही झालेलं आहे आपल्या. आता फक्त लाईट लावायची बाकी आहे, तेवढाच बाकी आहे. तर बघू शकता कवी इथं लावतोय. आता तीच फायनल काम करायचं आहे आणि लगेच निघायचं आपल्याला, कारण सकाळी लवकर उठून यायचं सर्व पोरांना 4 वाजता. ते 4 वाजता समजा सर्व पुजारी वगैरे येतील आणि आपल्याला म्हणजे 5 वाजेपर्यंत यायचंच यायचं आहे. तर ट्राय करू आपण लवकर उठायचा आणि ब्लॉगसुद्धा एडिट करायचा आहे, तो आपल्याला तुम्हाला सकाळी बघायला भेटेल. बघू शकता आमचे पालखीचे अध्यक्ष विलास भोईर सुद्धा इथं उपस्थित आहेत स्वतः. तर सागर भोईरची palkhi सजवली ती तुम्हाला मगाशी दाखवली. आणि आता इथे बघा भरत आहे, कवी, सगळी पोरं. आता नावं कोणची घेत ना मी.
अध्यक्ष वगैरे पोरं मंडळी, नावं नाही घेत मी कोणाची, तर तेवढा कसा नाव आता प्रत्येकाची घेतो तर जाऊ द्या. चला आता लाईट लावून फिटिंग करून घेऊ आणि मग निघू आपण डायरेक्ट घरी जाऊन जेवण सुद्धा करायचं आहे. आता आम्ही निघालो आणि पोरं आता सर्व एक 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 बाहेर येते. palkhi वगैरे झाला विषय खूप झाला. चला आता मंदिर बंद करू आणि तुम्हाला रांगोळी आता पुन्हा एकदा दाखवतो. मस्त अशी अप्रतिम एकदम रांगोळी काढली ना, सर्वांचं मन भारावून जाईल. पण आता काय करणार, सकाळपर्यंत कुत्र्याने वाट नाही लावली पाहिजे एवढीच अपेक्षा आहे. हे बघा आता मगाशी दाखवले मी, आता पूर्ण सुद्धा तुम्हाला दाखवतो.
चला निघा लॉक करा.
हे बघा
यासाठी येता का इथं?
हेच मध्यभागी पोहोचले ना मस्तपैकी. आता रिक्षा काढू आपण आणि घरी जाऊ. आणि जेवढी पण मंडळी आहे ती टेम्पो आणि बाईक घेऊन आले. आणि मला उद्या तू तुझं काम आता करतो तर आता दे मला, लक्षात ठेव,
चल कार चल, ते येईल सागऱ्या.
आता दे तू मला, ए लगेच आणून दे मला, आपला काम कर, लगेच आणून दे.
खाली चल ना.
जी का वस्तू आहे ती, जी तुला चांगली ती तुझी जवळ वस्तू आहे ती, लक्षात ठेव, आत्ता आणून दे.
हा, दे ना.
मस्त पोचलो आता घरी. पहिला गावातून जेवण करून घेतो, नंतर ब्लॉग एंड करतो. आता वाजले 11:30, फक्त अर्धा तासच राहिले आणि घरात नॉनव्हेज आहे, पटापट करून घेऊ आणि मग चला. तर गाईज मस्त जेवण करून झाले. अजून 12 वाजायला 5 मिनटं बाकी आहे, त्याच्या आधीच झाला. आता जाऊन चाल करून येतो थोडीशी. आणि कसं जेवढं पण काम होतं तेवढं आता झालेलं आहे. आता थोडं काही बाकी असेल ते आता करतायत पोरं सर्व, घरी जाऊन जेवण करूनच करणार आहेत. तोपर्यंत बरं आपण चालून घेऊ. आणि आता सकाळी बँडला लावायला रिक्षासुद्धा आणले किरण नानाचा, तो सुद्धा इथंच आहे. चला तर या थोडा चाल करून रिक्षा सकाळी इथंच बँड लावते आणि मग येतील 6 वाजता. पण 6 वाजता काय पण करून आपल्याला palkhi काढायची आहे. तर बघू आता उद्या किती टाईम लागतो त्याच्यावर डिपेंड आहे. आत्ता आम्हाला एवढे वाजले समजा इथं palkhi वगैरे ठेवी, झेंडे वगैरे लायटिंग फिटिंग वगैरे जे होतं ते काय झालं फायनल. आता जे काय आहे ते उद्या, म्हणजे हे ब्लॉग तुम्हाला उद्या बघायला भेटेल. आजच्याच एडिट करेन, सकाळी 4 वाजता उठून जायचं आहे, ते पण ट्राय करूया आपण. तर बघू कसं होतं, मला नाही वाटत होईल पुरा, तर करायचा प्रयत्न तर चालूच आहे. तर बघू शकता कालच्या कोकणात गेलेल्या गाड्या पुन्हा रिटर्न आल्या आणि पुन्हा आता ज्याच्या मालकाच्या घरी चालल्या. आणि बॉक्सरला मस्त आम्ही बिस्किट टाकलं, ते बघा कोणतं आहे बिस्किटचं नावच नाही मला माहिती, पण टाकलंय. खाला पूर्ण बिस्किट, ते एवढंसं बाकी राहिलं एक दर काय ना गेला चालला. आता तिथं देतो घरी गेल्यावर. अजून एकाच राऊंड मारतो, 2-3 राऊंड मारलाय, कंटाळा आला, बिस्किटचा पुडा दिला त्याला. तर काहीच मस्त चालून झालं. आता जातो मस्त ब्लॉग एडिट करायला बसतो. आजचा ब्लॉग जर आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.